Rosacea म्हणजे मुळात चेहऱ्यावरच्या, आम्ही ज्याला बटरफ्लाय झोन म्हणतो, चेहऱ्यावरच्या ह्या भागामध्ये लालसरपणा येणं किंवा पर्टिक्युलरली ह्याच भागामध्ये पिंपल्स येणं, ह्याला नॉर्मली रोजेशिया म्हणतात. तर रोजेशियामध्ये खूप वेगळे वेगळे टाईप्स आहेत, पण जर मला ते कन्साइजली सांगायचे तर कोणाला तरी खूप जास्त पिंपल्स येतात जे नाकाच्या भोवती अवतीभोवती केंद्रित आहेत, किंवा कोणीतरी बाहेर गेल्यानंतर, उन्हात गेल्यानंतर अचानक हा पोर्शन खूप लाल होतो, खूप लाल होतो टू अन एक्सटेंट, म्हणजे ज्याला आपण नॉर्मली ब्लशिंग म्हणतो आणि खूप जण तुम्ही बघितली असेल की जे कायमच ब्लश करतात असं वाटतं. सो ज्याला आम्ही पॅथॉलॉजिकल रेडनिंग म्हणतो की कशाला एवढं लाल होण्याची गरज कंटिन्युअसली नसते, मग इथे हा लालसरपणा जो ज्यांच्या राहतो त्याला इन सिम्पल इन हे की आम्ही त्याचं डायग्नोसिस जेव्हा ऑब्व्हियसली त्याच्यात काही क्रायटेरियाज आहेत, त्याचं डायग्नोसिस युजली रोजेशिया असतं. सो कॉमन लोकांसाठी मला रोजेशिया आहे का हा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर जर तुमच्या ह्या एवढ्या चेहऱ्याच्या भागामध्ये अचानक खूप लाल होत असेल, जे तुम्हाला जाणवतंय, तुम्हाला कळतंय की अक्षरशः वाफा मारतायत, तर ते रोजेशिया असू शकतं. किंवा तुम्हाला पिंपल्स येतात आणि ते फक्त ह्याच भागामध्ये येत आहेत तर ते रोजेशिया असू शकतं. कधी कधी रोजेशिया हा चिनला पण इन्व्हॉल्व्ह करू शकतो, पण असं होणार नाही की फक्त चिनवर आलं आणि इथे आलंच नाही. सो कॉमनली ह्या भागामध्ये येणारा लालसरपणा आणि पिंपल्स म्हणजे रोजेशिया असं आपण करू शकतो. रोजेशियाचे भरपूर प्रकार, त्याचे ऍक्च्युली स्टेजिंग आहेत आणि त्याचे प्रकार is like स्किनवर येतं, काही वेळेला डोळे पण इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात, असे ऑर्गन इन्व्हॉल्वमेंट प्रमाणे पण प्रकार आहेत. पण सगळ्यात महत्वाचा प्रकारपेक्षा मला असं वाटतं जे पेशंटना महत्वाचं आहे कळणं ते त्याचे स्टेजेस आहेत. तुम्ही रोजेशियाच्या कुठल्या स्टेजवर आहात त्याप्रमाणे तुमची ट्रीटमेंट ठरते आणि शक्यतो आपण अर्लिएस्ट स्टेजमध्ये ट्रीटमेंट घेणं गरजेचं असतं. सो एक असतो की ज्याच्यामध्ये फक्त एवढा पोर्शन लाल होतोय, so that is more or less like stage 1 grade 1 of rosacea. दुसरा हे असतो की ज्याच्यात छोटे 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 पिंपल्स यायला सुरुवात होते. तिसऱ्या याच्यामध्ये पिंपल्स, पसवाले पिंपल्स येतात. आणि त्याच्यानंतर जे रोजेशियाचा एक हे आहे ज्याच्यामध्ये नाक आणि हा पोर्शन हा डिस्फिगर व्हायला लागतो, कारण ही जी रोजेशियामध्ये मुळात कारण हे असतं की इथे ह्या पोर्शनमध्ये कंटिन्युअसली इन्फ्लमेशन म्हणजे सूज आहे आणि मुळात आपल्या बॉडीची टेंडन्सी आहे की जेव्हा तुम्हाला सूज येते तुमच्या शरीराला त्यावेळेला ती सूज भरून निघताना एक फायब्रोसिस म्हणून प्रकार असतो. फायब्रोसिस म्हणजे नथिंग बट तिकडची स्किन किंवा हे ही जाड जाड होत जाते. जसं आपल्याला एखादी जखम झाल्यावर ती भरताना कधी कधी तिथे असा जाडसर आपल्याला चट्टा राहून जातो कायमचा, ज्याला आम्ही फायब्रोसिस म्हणतो. सो तसं तुमच्या ह्या भागात व्हायला लागलं तर नाकाचा शेप चेंज होण्यापासून सगळं होऊ शकतं. सो त्यामुळे तुम्ही कुठल्या अर्लिएस्ट ह्याच्यामध्ये त्याला डायग्नोज करणं, फार रेअरली डोळ्यामध्ये सुद्धा रोजेशिया असतो, त्यामुळे त्या प्रकारे सुद्धा जर तुम्हाला कंटिन्युअस डोळ्यामध्ये रेडनेस येत असेल, खूप कॉमनली त्याचं अलर्जी हे कारण असतं, पण रोजेशिया जर स्किनला पण लालसरपण आहे, डोळ्यांना पण आहे, तर मग ऑक्युलर रोजेशिया हा पण एक कॉमन असू शकतो.
सगळ्यात कॉमन सिम्पटम रोजेशियाचा तो जो आहे, काही ट्रिगर सगळ्यात कॉमन तो म्हणजे हीट. जेव्हा केव्हा एखाद्या गरम वातावरणात जाणार त्या त्या वेळेला हे वाढणार. आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा आहे तो म्हणजे सनलाईट. सो हे एक तर आहे की रोजेशियाचं प्रमाण हे बायकांमध्ये जास्त असतं. जेव्हा किचनमध्ये उभं राहून काम करतात तेव्हा अक्षरशः पेशंट सांगतात की हे अक्षरशः वाफा निघाव्यात एवढं लाल होतं. किंवा तुम्ही उन्हात गेलात आणि उन्हात गेल्या गेल्या पुढच्या एक 15-20 मिनिटामध्ये मध्ये हे लाल होऊन पूर्ण लाल होऊन होतं आणि त्यानंतर तुम्ही एसी मध्ये आलात की हे सेटल व्हायला लागतं आपोआप. सो कॉमन ट्रिगर्स हीट आणि सनलाईट आहे. त्याच्या व्यतिरिक्त स्पायसी फूड किंवा तुम्ही काहीतरी गरम पेय पिताय हे सगळं पण असू शकतं. पण कॉमनली these days ह्याच्यात मला असं जाणवतंय की आपली जी बदललेली दिनचर्या आणि त्याच्यामुळे जो स्ट्रेस फॅक्टर काम करतोय त्याच्यामुळे सुद्धा हे इन्फ्लमेशन ट्रिगर होतंय. जे हे मुळात इथे सूज येण्याची जी टेंडन्सी आहे ही आपल्या दिनचर्येमुळे सुद्धा ट्रिगर होतीये. सो एखादी व्यक्ती अशी असेल जी कायम एसीत असेल, कधीच उन्हात जात नाहीये, किचनमध्ये काम करायचा काही संबंध नाही, पण तरी रोजेशिया वाढतोच आहे. So probably they are very much under stress. तो तुमच्या कामाचा स्ट्रेस असू शकतो किंवा तुमच्या ट्रॅव्हलचा असू शकतो, तुमच्या घरातला इमोशनल स्ट्रेस असू शकतो, काही सुद्धा, पण त्यामुळे सुद्धा रोजेशिया खूप वाढतो. मोस्ट ऑफ the time रोजेशियाचं diagnosis हे क्लिनिकल असतं. क्लिनिकल म्हणजे जेव्हा पेशंट येतो त्यावेळेला काही गोष्टी आम्ही बघतो, म्हणजे जसं मी सांगितलं इन्व्हॉल्वमेंट ऑफ this area, त्याच्यानंतर पिंपल्स हिस्ट्री असते की पेशंट सांगतो तुम्हाला, हिस्ट्री देतो की तुम्हाला उन्हात गेल्यावर त्रास होतो किंवा लाल कधी होतं, कसं बरं वाटतं, कुठे गेल्यावर बरं वाटतं, ही सगळी हिस्ट्री बघून कळतं. आणि त्याच्यामध्ये एक दुसरं एक असतं की टिलँजिक्टेजिया ज्याला आम्ही म्हणतो, की रोजेशियामुळे मध्ये जेव्हा कंटिन्युअसली इथे लालसरपणा किंवा हे राहतो, डॅमेज होत असतो, त्या तुमच्या इकडच्या ज्या छोट्या छोट्या रक्तवाहिन्या आहेत ज्या आपल्याला नॉर्मली दिसत नाही, पण रोजेशियामध्ये त्या लाल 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 अशा रक्तवाहिन्या दिसायला सुरुवात होते. सो युजली हे सगळे फॅक्टर्स बघितले की रोजेशियाचं डायग्नोसिस केलं जातं क्लिनिकली. त्याच्यासाठी युजली आम्ही बायोप्सी किंवा काही असं काही केलं जात नाही, पेशंटला बघून कळतं. रोजेशियाची ट्रीटमेंट ही खूप व्हेरीड आहे, म्हणजे starting from creams to lasers असा भरपूर आहे. जसं मी मगाशी स्टेजेस सांगितले, तर डिपेंडिंग अपॉन पेशंटची स्टेज काय आहे, कुठल्या स्टेजमध्ये ते आलेले आहेत, त्याच्यावर डिपेंड करणार की रोजेशियाला काय ट्रीटमेंट देणार. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे इरिस्पेक्टिव्ह ऑफ स्टेज सगळ्यात महत्वाचं असतं सनस्क्रीन. पेशंटनी सनस्क्रीन लावणं हे अपेक्षित आहे. बरं, रोजेशियामध्ये प्रॉब्लेम असा असतो की स्किन एवढी सेन्सिटिव्ह असते की कुठलंही सनस्क्रीन मी दिलं इझिली सूट होत नाही ते. सो तुम्हाला ती सनस्क्रीन खूप केअरफुली द्यावी लागतात, ती पेशंटला सूट होत आहेत की नाही याची पहिल्यांदा खात्री करावी लागते आणि त्यानंतर मग ट्रीटमेंट पुढे सुरू होते. मग त्या ट्रीटमेंटमध्ये भरपूर गोष्टी आहेत, काही अँटीबायोटिकचे कोर्सेस असतात, काही स्पेसिफिक रोजेशियासाठी काही औषधं आहेत, काही वेळेला जसं मी म्हणेन इन्फ्लमेशन आहे तर काही अँटी इन्फ्लमेटरी औषधं दिली जातात आणि ह्या सगळ्याबरोबर सनस्क्रीन चालू राहतं. काही पेशंट ह्या सगळ्याला पण इझिली रिस्पॉन्ड करत नाहीत आणि जिथे भीती असते की डिफॉर्मेशन काही तयार होऊ नयेत, की नाकाचा किंवा याचा शेप बदलतो, ह्या स्टेजला आपण जाऊ नये, मग त्यावेळेला काही लेझर्स दिली जातात किंवा काही पेशंट ऑलरेडी लेटच प्रेझेंट होतात जिथे काही प्रमाणात डिफॉर्मेशन झालेली असतात, मग अशा ठिकाणी सुद्धा काही सर्जिकली लेझर सर्जरीज असतात किंवा सर्जिकली त्याला ट्रीट केलं जातं. सो रोजेशिया खूप एंड टू एंड खूप वेगळ्या प्रकारचा हे आहे की तुम्ही त्याला एक ट्रीटमेंट नाही देऊ शकत. मुळात तुम्हाला ट्रीटमेंट देताना खूप केअरफुली द्यावी लागते, कारण पेशंट कशालाही रिॲक्ट करू शकतो. स्किन खूप सेन्सिटिव्ह, म्हणजे ते मुळात ते पेशंट तुम्हाला सांगतात की माझ्या चेहऱ्याला मी काही लावलं तरी सूट होत नाही, ही एक हिस्ट्रीचा एक पार्ट असतोच. काय ट्रेडिशनली आम्ही ते सांगतो की गरम गोष्टींमुळे ते वाढतं. सो खूप गरम गोष्टी, तुम्ही गरम पेय पिता, चहा, कॉफी, रोजेशिया वाढवू शकतं किंवा इवन स्पायसी फूड थोड्याफार प्रमाणात रोजेशिया वाढवू शकतं. किंवा जरी रोजेशियासाठी नाही पण जी गोष्ट सगळ्या गोष्टी इन्फ्लमेशनसाठी खरी आहे, सुजेसाठी, ती म्हणजे तुम्ही खूप साखर असलेल्या गोष्टी खात असाल तर साखर ही मुळात तुमच्या शरीरातलं इन्फ्लमेशन किंवा सूज येण्याचं प्रमाण वाढवते. त्यामुळे जर तसं तुमचं डाएट असेल किंवा कुठलेही हॉर्मोनल इम्बॅलन्स होत असतील तर त्यामुळे रोजेशिया वाढतं. त्यामुळे ते हॉर्मोनल इम्बॅलन्स ज्या गोष्टींमुळे होतात, जसं साखर, मैदा, सो त्या गोष्टी तुम्हाला अवॉइड केल्या पाहिजेत. बाकी तसं बाकीचं फूड रोजेशियामध्ये खूप रोल प्ले करत नाही. रोजेशिया ही टेंडन्सी असते मुळात, त्यामुळे असं कुठलंच औषध नाही की जे तुम्ही केलं किंवा ते क्रीम लावलं तर तुम्हाला रोजेशिया कधीच होणार नाही, असं नाहीये. मुळात रोजेशिया झाल्यानंतरच ट्रीटमेंट सुरू होते, ते वाढू नये म्हणून तुम्हाला ट्रीटमेंट घेता येऊ शकते. सो वाढू नये म्हणून सगळ्यात, जसं मी म्हणलं, सगळ्यात महत्वाचं आहे तुम्ही सनस्क्रीन लावणं, कारण तो तुमचा कॉमन ट्रिगर आहे. आणि हा सनस्क्रीन म्हणजे रोजेशियाच्या पेशंटनी सनस्क्रीन हे फक्त बाहेर जाताना लावून अजिबात चालत नाही. सो ही एकच बेसिक काळजी तुम्ही घ्यावी. आणि प्रोबेबली कधी कधी सारख्या इन्फ्लमेशनमुळे स्किन ड्राय होते त्या पेशंटची. सो अशा वेळेला तुम्हाला सूट होणारं चांगलं मॉइश्चरायझर. तो एक लक्षात ठेवायचं रोजेशियाच्या पेशंटनी की त्यांची स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे, त्याला खूप जेंटल केअर लागणार आहे. तर तुम्ही कुठलाही फेस वॉश वापरला जो पिंपल्सला चालतो म्हणून, तर तसा तुम्हाला सूट होणार नाही, ते तुम्हाला रादर जास्त त्रास देऊ शकतं. सो तुम्ही काय प्रॉडक्ट वापरता हेही महत्वाचं आहे आणि तुम्ही सनस्क्रीन वापरणं कंपल्सरी.